आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथून रात्रीच्या वेळेस लक्झरी मोठ्या प्रमाणात चालतात. जालना, संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई अशा शहरांना व त्या ठिकाणाहून परत येताना लक्झरीचा प्रवास सुरू असतो. मात्र मेहकर येथे येणारे प्रवासी त्या लक्झरीने येत असल्यास संबंधित लक्झरीवाले त्या प्रवाशांना मेहकर शहरातील नियोजित स्थानकावर सोडून देत नाहीत, बायपासवर रात्रीच्या वेळेस सोडून देतात. अशावेळी त्या प्रवाशांना मेहकर शहरामध्ये येण्यासाठी ऑटो किंवा एखादे वाहन रात्रीच्या वेळेस मिळत नाही. त्यामुळे प्रवाशांना अडचणीचा सामना करावा लागतो. लक्झरी धारक मनमानी करतात, त्यामुळे एखाद्या वेळेस अनुचित प्रकार घडू शकतो. यासाठी हिंदू राष्ट्र सेनेचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष विजय पवार यांनी सदर लक्झरीवर कारवाई करावी, अन्यथा लक्झऱ्या बंद करण्याचा इशारा दिला आहे.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपल्यासोबत आहेत हिंदू राष्ट्र सेनेचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष विजूभाऊ पवार. त्यांच्या मागणीनुसार आणि सूचनेनुसार नागपूर, यवतमाळ, संभाजीनगर, इकडे पुणे, जालना या ठिकाणी जे ट्रॅव्हल्स चालतात, रात्रीच्या वेळेस जे लक्झरी चालतात, त्या जाताना येताना रात्रीच्या वेळेस मेहकरच्या बाहेरून म्हणजे बायपासनं जातात आणि जे प्रवासी बाहेरगावून येतात त्यांना ते बायपासवर उतरून देतात. त्यावेळेस मग एखाद्या वेळेस लहान मुले, मुली, महिला, वयोवृद्ध यांना मेहकरला मेहकर शहरात येण्यासाठी दीड किलोमीटर, दोन किलोमीटर रात्री यावं लागते, ॲटो मिळत नाही. अशा वेळेस काही अनुचित प्रकार घडण्याचा प्रकार हो होऊ शकतो. त्यांचे जा ऑफिस मेहकर शहरात आहे, जेव्हा ते प्रवासी भरतात त्यावेळेस मेहकर शहरामध्ये गाड्या आणतात, मात्र सोडून देत असताना बायपासवर थांबतात. या संदर्भात आपण विजूभाऊ पवार यांच्याशी बोलूया. विजूभाऊ नमस्कार.
नमस्कार. सर्वात पहिले आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेस गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय मागणी आपली?
आता विषय अतिशय महत्त्वाचा आहे, यामुळं एक खूप मोठा प्रसंग या ठिकाणी घडू शकतो, जो आपण या ठिकाणी टाळण्याचा प्रयत्न करू. पूर्ण ट्रॅव्हल्स जवळपास शंभरच्या वर ट्रॅव्हल्स मेहकरवरून पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी इथून जातात. मात्र नेताना प्रवाशांना ते गावातून नेतात आणि ज्यावेळेस तिकडनं आणतात त्यावेळेस आम्हाला बऱ्याच वेळा कॉल आले की बा भाऊ आम्हाला रात्री अडीच वाजता इथं सोडलं, माझी मुलगी माझी बायको एकटी होती. तर ह्या गोष्टी अतिशय धोकादायक आहे, याच्यामुळं मोठा प्रसंग उद्भवू शकतो. आणि जर या ट्रॅव्हल्सवाल्याला जर ते प्रवासी तिकडंच जर सोडायचे तर त्यांनी त्या ऑफिसच त्या समृद्धीवर केलं पाहिजे व मेहकरात यांच्या गाड्या येणं बंद केलं पाहिजे, कारण लोकांना त्या नाहक त्रास त्या पद्धतीने होऊन राहिला.
आणि या संदर्भात आम्ही आर टी ओशी बोलणं केलं, कलेक्टर साहेबाशी बोलणं केलं. त्यांनी सांगितलं तुम्ही या, तुमचं काय निवेदन आहे, तुमचं काय म्हणणं आहे त्या ठिकाणी मांडा. आणि याच्यापेक्षा अतिशय मोठा विषय असा आहे की दसरा, दिवाळी किंवा उत्सवाचे सण आले, सुट्ट्याचे सण आले की तीन तीन चार चार हजार रुपये आवाच्या सव्वा तुम्ही भाडं घेता. तुमचं रेग्युलर भाडं काय एस टी महामंडळानं कधी वाढवलं का? किंवा आज जर ते पाचशे रुपये घेत असतील पुण्याचे तर ते पाचशेच घेतात. मग ते दिवाळी असो, दसरा असो किंवा होळी असो, पावसाळा असो, खाली रिकामी गाडी जरी पळाली तुम्हाला नसल परवडत तर तुम्ही बंद करा. आणि परवडत नाही या नावाखाली तुम्ही जर लोकांची लूट करत असाल तर चार चार पाच पाच हजार रुपये भाडं म्हणजे तुम्हाला हे काय वाटून राहिलं? याच्यापेक्षा स्पेशल गाडी करून त्या प्रवाशांना गेलं पाहिजे. तर ह्या ज्या गोष्टी याचे निर्बंध लागले पाहिजे, याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. अतिशय भयानक मोठा विषय आहे. याच्यासाठी मी आर टी ओ साहेबांना व कलेक्टर साहेबांना त्यांनी सांगितलं गणपती उठू द्या, तुम्ही आमच्याकडे या आणि ते निवेदन देऊ. आणि ते निवेदन दिल्यानंतर यांचा ताबडतोब मेहकरातून जर सरकार या पावलं जर आर टी ओनी कलेक्टरनी उचलले नाही तर आम्ही मेहकरमधून एकही ट्रॅव्हल्स पुढं जाऊ देणार नाही किंवा मेहकरात थांबा होऊ देणार नाही.
त्यांचे प्रवास, त्याचे ड्रायव्हर लोकांनी जे किन्नर लोक असतात ते तीनशे चारशे पाचशे सातशे रुपये घेऊन त्या कॅबिनमध्ये दहा ते आठ प्रवासी अनेक वेळेस असतात. अशा वेळेस ड्रायव्हरला गाडी चालवताना कठीण होते, याच्याबद्दल काय?
आणि मी स्वतः नाशिकला एक दिवस अचानकपणे गेलो, साडेपाचशे रुपये त्या ठिकाणी त्या कंडक्टरनं माझ्याकडनं घेतले. कॅबिनमध्ये बसलो, त्या कॅबिनमध्ये एवढे लोक असताना ते कुठं फोनवर बोलतात, ते आपसात एकमेकाशी बोलतात, ड्रायव्हर तिकडं गाडी चालवतो, गाडीचा स्पीड तुम्हाला तर माहिती आहे लक्झरीचा स्पीड काय, जवळपास एकशे दहा एकशे वीसच्या स्पीडनं ते गाडी पळवतात.
हो, कळवतात.
अशा पिरियडमध्ये मोठा अपघात जर घडला, आणि या मेहकरमध्ये याच्या या रूटवर बरेचसे अपघात घडलेले आहेत, एवढंच नाही तर लोक जिवंत जळलेले आहेत लक्झरीत, अजिबात याची कोणत्या प्रकारची दखल नाही.
अपघात घडलेले आहेत. हो हो.
आणि माझे अतिशय चांगले मित्र आहेत सगळे ट्रॅव्हल्सवाले, पण याचा अर्थ हा नाही की मी त्यांना सूट दिली पाहिजे, मुभा दिली पाहिजे. बरं, मी काय त्यांच्याकडून फुकट जात नाही किंवा कमी पैसे देत नाही, पण हे प्रकार थांबले पाहिजे. हे प्रकार जर नाही थांबले, मी प्रशासनाला हात जोडून विनंती करतो, हे लूट आणि हे गोरगरीब महिला या ठिकाणाहून ल लक्झऱ्यानं प्रवास करतात, मोलमजूर कामासाठी त्या ठिकाणी जातात, यांना हे बायपासवर उतरवतात आणि त्या ठिकाणी पूर्ण अंधार असतो. अंधार असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ऑटोची व्यवस्था नाही आणि मेहकरपासून सहा किलोमीटर त्या लोकांना कसं यावं लागते हे फक्त त्या लोकांनाच माहिती.
मालेगाव असो, डोणगाव असो, मेहकर असो, त्या ठिकाणी ट्रॅव्हलचे ऑफिस येतं. मग ज्या ठिकाणी ऑफिस आहे तिथं पोलीस विभाग सुद्धा आहे, म्हणजे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ते ऑफिस येतं. मग पोलीस लोकांनी सुद्धा त्यांना सूचना करण्याचं काम नाही का?
नाही, पोलीसवाल्यांनी सूचना केली पाहिजे. मागच्या वेळेस मला असं वाटतं की मेहकरमधून लक्झऱ्या बंद केल्या होत्या, कारण या रोडवर येतात, अर्धा अर्धा तास स्टॉप घेतात जोपर्यंत यांचे पार्सल प्रवासी बसत नाही. पण काही कारणानुसार आता आपल्याला सगळी यंत्रणा माहिती आहे, या यंत्रणा अशा आहेत, थोडंफार जरी ॲडजस्टमेंट झालं की लगेच त्यांच्या गाड्या त्या ठिकाणी चालू झाल्या.
पण यावेळेस त्या पद्धतीने होणार नाही. लोकांना तुम्ही जे बायपासवर उतरवता, समृद्धीवर उतरवता आणि आता जवळपास सर्वच लक्झऱ्या ह्या समृद्धीनं जातात येतात, इकडनं जात नाहीत. त्यामुळं लोकांना त्या ठिकाणी उतरवण्यात येतं, त्यांचे काय हाल अपेष्टा होतात. माझी सून परवा दिवशी या ठिकाणी आली होती, तिनं विनंती केल्यानंतर सुद्धा तिला त्या ठिकाणी उतरून देण्यात आलं. तिनं माझ्याकडे त्या ट्रॅव्हलचा नंबर आणला, मी त्या मालकाला कॉल केला, म्हणे बा चुकलं म्हणे, याच्यानंतर असं होणार नाही. पण ह्या होणार नाही म्हटल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत मला एका शिवाजीनगरमधून एका मुलीचा फोन आला. म्हणजे आम्हाला लोक काय फोन लावतात याचं मागचं कारण आहे की त्यांना माहिती आहे की हे काहीतरी करतील आणि या सगळ्यातून मार्ग काढतील. म्हणजे परत एकदा कलेक्टर साहेबांना, इथल्या पोलीस अधिकाऱ्यांना आणि आर टी ओ साहेबांना विनंती आहे की यांना तात्काळ नोटिसा देऊन यांच्या गाड्या एक तर तुम्ही मेहकरमध्ये आणा किंवा मग या ठिकाणी बंद करा आणि आवाच्या सव्वा जे भाडे घेता ते तात्काळ बंद झाले पाहिजे, अन्यथा आम्ही गाड्या मेहकरमध्ये येऊ देणार नाही.
विजूभाऊ पवार यांनी अतिशय जिव्हाळ्याची व गंभीर अशी समस्या मांडलेली आहे. पोलीस विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय यांनी काळजीने याकडे लक्ष द्यावे व त्यांची मागणी नव्हे तर ही आपली सर्वांचीच मागणी आहे. सर्वांच्याच प्रवाशांची अशी घाण होत आहे. त्यामुळे पोलीस विभागाने व आर टी ओ कार्यालयाने अशा ट्रॅव्हल्स ऑफिसला किंवा त्यांच्या मालकाला लवकरात लवकर सूचना द्याव्यात अशी विनंती. नमस्कार.